घराणी मराठ्यांची जी राजघराणी आहेत त्यातली जी अतिशय प्राचीन अशी महाराष्ट्रामध्ये घराणी आजही नांदत आहेत त्यामध्ये शिर्के घराणे एक आहे. जाधव उर्फ यादव ही घराणं ही पण प्राचीन आहे. राजे भोसले ही घराणं प्राचीन आहे. मोहिते ही घराणं प्राचीन आहे. या जव्हारचं मुकणे घराणं ते कोळी घराणं आहे, पण ते पण प्राचीन घराणं आहे. त्यांचं तर शक आहे, म्हणजे जसा शिवाजी महाराजांनी आपला शक निर्माण केला, सध्या शिवराज्याभिषेक शक 335 आहे, तो तसाच या राजघराण्यामध्ये पण होता. याच्या जव्हारच्या ही सगळी जुनी घराणी आहेत आणि या घराण्याच्या परंपरा टिकल्या पाहिजेत. आणि शिर्के घराणं, सामंत घराणं हे कोकणामध्ये आहे. सुर्वे आहेत. त्याचप्रमाणे आणखीन तिथे मुकणे म्हणून जे म्हणतात ते मुकणेही आहेत. अशी बरीच घराणी तिकडे होती. एक गायकवाड घराणं आहे, मोरे आहेत. अशी काही घराणी कोकणामध्ये ही त्यावेळेला नांदत होती, ती त्या त्या भागातली सामंत आहेत. सामंत म्हणजे सावंत आहेत ना सध्या, ते सावंत हा शब्द ह्या सामंत शब्दापासूनच तयार झालेला आहे. आमचाच इतिहास आम्हाला हा पारखा झाला, आम्हाला माहीत नाही. पण इथपर्यंत ही चिवट मंडळी राज्य करीत होती, आपलं स्वराज्य टिकवून होती. शिर्क्यांनी 125 वर्ष कोकणपट्टी सांभाळली आहे. त्यांच्या जोडीला मोरेही आहेत, ते विसरता येणार नाही. त्यांच्या जोडीला सुर्वेही आहेत, गायकवाड आहेत, शिंदे आहेत, राजे भोसलेही पण आहेत, सावंत भोसले जे आहेत तेही पण घराणं जुनं आहे, पण शिर्क्यांच्या नंतरचे आहेत हे सगळे, विशेषतः सावंत भोसले. इतकं जुनं घराणं आहे.